तर नमस्कार मित्रांनो, माणसाने नेहमी फुलपाखरासारखं जगायचं असतंय. फुलपाखरू बघा बर, नुसता मध गोड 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 घेताना आपली माणसं बघा, हेच थोडं घी तेच थोडं घी, जेवढं मिळेल तेवढं कमीच आहे बघा.
तर बघा मित्रांनो, ह्याच्यासाठी सांगतो तुम्हाला मी, कोणाची आशा करायची नाही,
ए अजिबात नाही. जी जगायचं ना आपल्या दम असेल तर जगावं, जगून माणसानं.
स्वतःच्या जीवावर जगायचं. लोकांच्या जीवावर तर काय हो, तुम्हाला तर माहिती आहे कोण कोण जगतं.
अहो दुसऱ्या जगावर काय कोणी पण जगतंय, न करून कोणी पण जगतंय, पण आपल्या स्वतःच्या दम असला ना स्वतःच उभं करून दाखवावं लागतंय माणसानं. असं दुसऱ्यांच्या जीवावर काय नसतंय, उगं छोट्या छोट्या गोष्टींसाठी काय राव, जगण्याची पण पद्धत आहे.
बरोबर आहे अर्पिता तुझं.
मग
तर मी काय म्हणतो मित्रांनो, आपला पेन असतो का लिहायचा, लिहायचा पेन घ्यायचा म्हणलं का आपल्याला, ते पण स्वतःच्या जीवावर घ्यायचा, आई वडिलांच्या जीवावर घ्यायचं नाही हो. आई वडील किती दिवसात असते तर शेवटी ते म्हणणार आहे तर बाबा तुझी तू पेन घेईन, लिहायला शिक, काय करायचं एक पुन्हा.
अजिबात हाय तिथं वर त्यांच्या जीवावर आयुष करचाल, आणि पुन्हा पुन्हा तर आपल्याला जगायचं आणि आपल्या जीवावर, मग जगतानाच आपल्या जीवावर जगायचं. मला एवढं कळतं बघा मित्रांनो, खरं आहे का नाही, खरं आहे खोटं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.